चांगली नोकरी मिळावी, त्याचबरोबर एक्झाममध्ये चांगले मार्क पडावे, कोणत्याही कामामध्ये अडीअडचणी निर्माण होतात, त्यासाठी काय सेवा करावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, प्रत्येकाचं स्वप्न असतं की चांगली नोकरी आपल्याला मिळावी, त्यासाठी आपण प्रयत्न खूप करत असतो, पण ती मिळत नाही, तर काय करावं हे सुचत नाही. त्यावेळेस तुम्ही ही सेवा नक्की करा. त्याचबरोबर एक्झाममध्ये चांगले मार्कासाठी आपण प्रयत्न करत असतो, मुलं अभ्यास करत असतात, पण आपल्याला असं वाटतं, प्रत्येक आईवडिलांना असं वाटतं की 10वी 12वी आता बघा बोर्डची एक्झाम येणार आहे, त्यामध्ये मुलांनी चांगले मार्कांनी पास व्हावं. त्यासाठी मी मागच्या वेळेसच तुम्हाला एक उपाय सांगितला होता की जेव्हा मुलं एक्झामला जातात त्यावेळेस हा उपाय त्यांच्यासोबत करून द्यायचा आहे. प्रत्येक आईने काय करायचं की 2 रुईची फुलं घ्यायची, एक दुर्वाची जुडी घ्यायची, 21 दुर्वाची जुडी घ्यायची आणि आपट्याची पानं, आपण जे दसऱ्याला सोनं वाटतो त्याची अडीच पानं घ्यायची मोजून, गणपती बाप्पांना आवडणारं लाल कलरचं फूल घ्यायचं, त्याचबरोबर एक लाल कलरचं वस्त्र घ्यायचं कोरं, आणि त्या जे काही तुम्ही सामान घेतलेलं आहे त्याच्यावर गणपती अथर्वशीर्ष 11 वेळेस घ्यायचं, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, सरस्वती स्तोत्र ह्या सेवा पूर्ण त्याच्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र, ह्या सगळ्या सेवा त्या वस्तूवर घ्यायच्या आहे आणि ते त्याची पोटली करून तुम्हाला मुलांसोबत ती द्यायची आहे, जेणेकरून एक्झाममध्ये त्यांना काही अडीअडचणी येणार नाही, चांगले एक्झाम मुलं देतील आणि चांगल्या मार्काने पण ते पास होण्यासाठी मुलांना अभ्यास तर करावाच लागेल. कारण बघा, मेहनत तर आपल्याला स्वतः करावी लागतेच, मेहनतीशिवाय पर्याय नसतो. पण हे जे काही उपाय आहे ते आपण जे काही तोडगे मुलांसोबत देतो ना, ते त्यांच्या खूप कामी येत असतात. कारण मनामध्ये मग मुलांच्या टेन्शन येतं, मनामध्ये त्यांचा घबराट होत असते पेपर लिहिते वेळेस, त्याच्याबरोबर कारण आसपासची जी निगेटिव्हिटी असते ना ते मुलांना काही सुधरू देत नाही. त्याच्यामुळे मुलांच्या मनामधली भीती घालवण्यासाठी, विचार आहेत ते सकारात्मक राहण्यासाठी हा उपाय तुम्हाला मुलांसोबत करून द्यायचा आहे. कोणत्याही क्लासमध्ये मुलं असो, 10वी 12वी 5वी 6वी कोणत्याही क्लासमध्ये मुलं असो, एक्झाम देते वेळेस मुलांसोबत हा तोडगा सगळ्या आईने करून द्यायचा आहे. मुलांनी स्वतः केला तरीही चालतो. बघा, प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश यावं, प्रत्येकाला असं वाटतं की कोणतेही काम हाती घेतलं की ते निर्विघ्न पार पडावं, काही त्याच्यामध्ये अडीअडचणी येऊ नये, प्रत्येकाला असं वाटतं. मग कोणतेही काम असो ते. तर एक यंत्र आहे, ते यंत्र तुम्हाला केंद्रामार्फत, तुमच्या जवळपास केंद्र असेल तर केंद्रामार्फत ते यंत्र आणा. विजय प्राप्ती यंत्र असं म्हणायचं तिथे, आणि ते बरोबर तुम्हाला देतात. त्याच्यावर सेवा घ्यायची आणि ते यंत्र आपल्या जवळ ठेवायचं. तुम्ही जर कोणत्या कामाला, महत्त्वाच्या कामाला जात असताल, आता तुम्ही प्रॉपर्टीची डील करत असताल किंवा तुम्ही नोकरीसाठी पण जात असताल, इंटरव्ह्यू देण्यासाठी, कोणत्याही कामासाठी तुम्हाला जायचं आणि तुम्हाला असं वाटतं असेल की माझं आता हे काम पूर्ण व्हावं, काही अडचण येऊ नये, तर ह्या काम म्हणजे अशा कामासाठी तुम्ही यंत्र सोबत ठेवायचं. ते केंद्रामार्फत तुम्ही कुठेही घेऊन येऊ शकता किंवा धार्मिक दुकानात पण विचारा तुम्ही, तिथे जर भेटलं तर तिथून पण आणा. पण मी सांगेल केंद्रामार्फतच आणा, कारण तुम्हाला तिथे खात्रीशीर यंत्र मिळून जाईल ते. तर ते यंत्र आणायचं घरी. ते घरी आणल्यावर पॅक असेल तर त्याला खोलायचं आणि त्याच्यावर उजव्या हातात घेऊन त्याच्यावर सेवा करायची. मी जे काही ही सेवा सांगते ती पूर्ण सेवा तुम्हाला त्याच्यावर घ्यायची आहे. आणि कोणी असो, तुम्हाला कधीही कोणत्याही कामासाठी जायचं असेल तर हे यंत्र तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये, बॅगमध्ये, जेणेकरून तुमच्यासोबत ते राहील असं ते तुम्हाला जवळ ठेवायचं आहे. तर त्याच्यावर सेवा घ्यायची. गणपती अथर्व शिष्य, एक वेळेस गणपती अथर्व शिष्य घ्यायचं. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप, ते यंत्रावर ही सेवा तुम्हाला घ्यायची आहे. त्याच्यानंतर एक माळ शाबरी मंत्र, आणि हे सगळी सेवा आपल्या नित्यसेवांच्या ग्रंथामध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर एक माळ गायत्री मंत्र ही सेवा घ्यायची. त्याच्यानंतर एक माळ नवार्ण मंत्र, आपल्या देवीचा मंत्र, तो एक माळ घ्यायचा आहे आणि 11 वेळेस कालभैरव अष्टक त्याच्यावर म्हणायचं आहे. कोणत्याही कामाला तुम्ही जा, तुम्हाला त्या कामामध्ये 100% तुम्हाला यश येणार आहे. ते काम निर्विघ्न तुमचं पार पडेल, कोणत्याही अडीअडचण त्याच्यामध्ये येणार नाही. बऱ्याच वेळेस असं होतं ना की आपले ते कामं होत नाही, आपण खूप प्रयत्न करतो, मग आपल्याला काय होतं की निराशा येते आणि नकोसं वाटतं. त्याच्यामुळं असं न होता तुम्ही हे यंत्र तुम्ही सोबत घेऊन जा, नक्कीच तुम्हाला त्या कामामध्ये यश येईल. तुम्हाला ह्या सगळ्या सेवाबरोबर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला नित्यसेवा तुमची करायची आहे. नित्यसेवेमध्ये तुमचा खंड पडला नाही पाहिजे. नित्यसेवा म्हणजे काय? श्री स्वामी समर्थ महाराजांच्या 11 माळी जप आणि 3 अध्याय, स्वामी चरित्र सारामृतचे 3 अध्याय क्रमशः तुम्हाला ही सेवा करायची आहे न चुकता. कारण ह्या सेवा जर आपण दैनंदिन जीवनामध्ये आपल्या रोजच्या जीवनामध्ये जर केल्या तर महाराजांचं छत्रछाया आपल्या भोवती निर्माण होत असतं आणि आपल्या कामामध्ये दिवसभरात तुम्ही कोणतेही कामं करा, कोणत्याच कामात तुम्हाला अडीअडचणी निर्माण होत नाही. त्याच्यामुळं रोजच्या रोज सेवा न चुकता करायच्या. ह्या सेवा तुम्हाला तर करायच्या आहेतच, पण रोजची नित्यसेवा पण तुम्हाला करायची आहे. कारण आपण रोज जेवण तर करतोच, जेवण जितकं महत्त्वाचं आहे तितकं ही सेवा पण तितकीच महत्त्वाची आहे असं मानायचं आणि सेवा करायची. जेवायच्या अगोदर एक वेळेस जेवण नाही केलं तरी चालेल, पण सेवा नक्की आवर्जून करायची आहे. तर काय करायचं, एक 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप आणि 3 अध्याय, स्वामी चरित्र सारामृतचे 3 अध्याय, म्हणजे आज 3 वाचले तर उद्या 3, 4 ते 6 वाचायचे, म्हणजे रोज 3-3 अध्याय वाचायचे, कारण 21 अध्यायाचा तो ग्रंथ आहे. 7 दिवसात तुमचं एक पारायण पूर्ण होतं. असं तुम्हाला त्याची सेवा, नित्यसेवा तुम्हाला घ्यायची आहे. मनोभावे सेवा करायची. कोणत्याही सेवेमध्ये शंका आणायची नाही. सर्वप्रथम तुम्ही हे उपाय जरी करत असला तर शंका अजिबात आणायची नाही. जिथे तुम्हाला शंका आली, जिथे तुमचा भाव कमी झाला, तिथे ती सेवा तिथे तुमची मायनस होते आणि त्या सेवेचं तुम्हाला पूर्ण फळ मिळत नाही. मग पुन्हा पण आपल्याला वाटतं की मी हा उपाय केला, तो उपाय केला, ही सेवा केली, ती सेवा केली, पण माझं काम झालं नाही. का झालं नाही? तुम्हाला तिथे शंका आली म्हणून तुमचं काम झालं नाही. त्याच्यामुळं महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवायचा, पूर्ण श्रद्धेने हे उपाय करायचे, सेवा करायची आणि आपण आपल्या कामाला जायचं. त्या कामामध्ये तुम्हाला 100% यश येणारच. तर आता नोकरीसाठी तुमचा प्रयत्न चालू आहे आणि नोकरी मनासारखी नोकरी मिळावी, चांगली नोकरी मिळावी यासाठी जर तुमचा प्रयत्न असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, गुरुचरित्राचं पारायण संकल्पयुक्त तुम्हाला 3 पारायण करायचं आहे. 3 पारायण म्हणजे तुम्हाला 3 दिवसात एक पारायण नाही करायचं, तुम्हाला 7 दिवसाचं तुम्हाला एक पारायण करायचं आहे. असे तुम्हाला 3 पारायण सलग करायचे आहे. आता आपण गुरुचरित्राचं पारायण शनिवारी सुरू करतो, ते शुक्रवारी त्याची सांगता येते. शुक्रवारी त्याची सांगता आली की लगेच शनिवारी तुम्ही परत ते एक पारायण दुसरं पारायण सुरू करायचं. असे सलग तुम्हाला 21 दिवस 3 पारायणं पूर्ण करायचे आहेत. काही अडीअडचणी आल्या की दुसरं घरात कोणाला वाचायला लावायच्या. त्याच्यानंतर महिला असतील, मुली असतील तर त्यांचे प्रॉब्लेम बघून पारायणाला बसायचं आहे. पारायणाला बसते वेळेस जवळपास दत्त महाराजांचं केंद्र असेल, स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल, ते जाऊन अगोदर नारळ त्यांना व्हायचं, त्यांना प्रार्थना करायची की मी ह्या कामासाठी मी हे पारायण करत आहे, तर या कामाला मला काही अडीअडचणी येऊ देऊ नका, हे सेवेमध्ये मला काही अडीअडचणी येऊ देऊ नका आणि माझं काम पूर्ण होऊ द्या. त्याच्यानंतर घरी आलात तर घरी पण तुम्हाला संकल्प करायचा, संकल्प करून हे पारायण तुम्हाला करायचे आहेत. त्याच्या तुम्हाला बघा नक्कीच तुमच्या मनासारखी तुम्हाला नोकरी मिळेल. त्या फक्त संकल्पयुक्त आणि मनोभावे सेवा करायची आहे. त्याच्यानंतर ही सेवा झाली. त्याच्यानंतर तुम्हाला रोज 10 माळी गायत्री मंत्राच्या घ्यायच्या आहेत. रोज 10 माळी. आता हे 21 दिवसात सेवा झाली, पण तुम्हाला रोज 10 माळी गायत्री मंत्राच्या. आता आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या 11 माळी जप करतो रोज, पण गायत्री मंत्रामध्ये इतकी पॉवर आहे की तुम्हाला कोणतंच काम तुमचं अडकणार नाही, कोणत्याच कामामध्ये तुम्हाला विघ्न येणार नाही, की सगळे कामं तुमचे निर्विघ्न पार पडतील. काही दोष जरी असतील तर तुमचे निघून जातील. इतका पॉवरफुल हा मंत्र आहे. तर गायत्री मंत्राच्या रोज 10 माळी घ्यायच्या. त्याच्यानंतर श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. ज्या मुलाला, मुलीला, कोणालाही नोकरीसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात तर तुम्ही ही सेवा करा. तुम्हाला रोज 10 माळी गायत्री मंत्र आणि एक वेळेस श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. दिवसभरातून कधीही ही सेवा तुम्ही करू शकता.
रोज न चुकता 40 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. ह्या दोन सेवा अतिशय प्रभावी ह्या सेवा आहे आणि नक्कीच तुम्हाला तुमच्या मनासारखी नोकरी मिळेल. तुम्हाला प्रमोशनची तुम्हाला वाटत असेल तुमचं प्रमोशन व्हावं, तुमचं प्रमोशनसुद्धा होईल. त्याच्यानंतर मनासारखी नोकरी पण मिळेल आणि तुम्हाला तुमच्या मनासारखं तुमचं काम होईल. ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. म्हणजे तीन पारायणं गुरुक्षेत्राचे करायचे आहेत आणि 40 दिवस तुम्हाला रोज 10 माळी गायत्री मंत्र आणि एक वेळेस श्रीसुक्ताचं पठण ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहे मनोवांछित नोकरी प्राप्त करण्यासाठी. तर ह्या सेवा नक्की करा. परत एकदा सांगते, तुम्हाला तुमचे प्रयत्न 100% ठेवायचे आहेत. तुम्हाला कष्ट केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. असं नाही होणार की आपण सेवा करायला लागलोत आणि मग आपल्याला दुसरे काही कामं करायची किंवा दुसरे कष्ट करायची गरज नाही आहे. कष्टाला पर्याय नसतो. शेवट सांगते, कष्टाला पर्याय नसतो. कष्ट हे सगळ्यांना करावे लागतात, पण त्या कष्टाचं फळ मिळवण्यासाठी आपल्याला काही अडीअडचणी येऊ नये. का आपण ज्या कामाला चाललो त्या कामामध्ये आपले कोणतेही अडीअडचणी येऊ नये. महाराजांची पूर्णतः साथ आपल्याला मिळावी यासाठी आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. काही आपले दोष जर असतील तर ते सुद्धा दूर होण्यासाठी आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत, कारण काही दोष जर असले तरी हे आपले कामं पूर्ण होत नाही, त्याच्यासाठी ह्या सेवा करायच्या आहेत. त्याच्यामुळे ह्या सेवा करून तुम्हाला कष्टसुद्धा करायचे आहेत. त्याच्यामुळं पूर्ण तुमचे प्रयत्न तुम्ही ठेवा, नक्कीच तुम्हाला यश येईल. तर आणि पूर्ण श्रद्धेने ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ कळाला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.